मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 173 पदांसाठी मुलाखती आणि निवड आदेश अदा. पालकमंत्र्यांच्या हस्ते दिले युवकांना निवडपत्र. पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले. आज विविध पदांसाठी 481 पर्यंत अर्ज प्राप्त झाले होते. त्यामधून 173 जणांची निवड करण्यात येणार आहे. यापैकी निवड झालेल्या 33 उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत.
यावेळी उमेदवारांना मार्गदर्शन करताना पालकमंत्री खाडे यांनी सांगितलं की महापालिकेत निवड झालेल्या उमेदवारांनी चांगली सेवा करावी. शासन स्तरावर आम्ही या प्रशिक्षणातून अनुभव घेतलेल्या या उमेदवारांना नोकर भरतीवेळी प्राधान्याने नोकरीची संधी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करणार आहे. येणाऱ्या काळात आम्ही तरुण पिढीसाठी नव उद्योग निर्मितीसाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी उपआयुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त आस्थापना विनायक शिंदे, जमीर बादशाह करीम, सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र इत्यादी उपस्थित होते.
महायुतीच्या शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, दुसरे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली कॅबिनेटने जो निर्णय केला, कॅबिनेटचे सगळे मंत्री त्यामध्ये 3-4 निर्णय महत्त्वाचे केले. मुख्यमंत्री लाडली बहीण केलं, त्यामध्ये पुन्हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं केलं, शेतकऱ्यांना 7-7.5 HPच्या मोटरीचं वीज माफ ते केलं आपण, आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थक्षेत्र पर्यटन असं ते एक असे 4 आम्ही मान्यता दिली. त्यामधलं लेख लाडकी बहीण ही योजना तर अगदी प्रामुख्यानं सगळ्या राज्याभर पसरली गेली. त्याचबरोबर आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आज आमच्या सांगलीमध्ये सांगली नगरपालिका महानगरपालिका तिने प्रामुख्यानं ती चालू ठेवली. आज त्यांचं प्रशिक्षण शिबिर झालं आणि त्या शिबिरामध्ये जवळजवळ 173 लोकांचं सिलेक्शन झालं. त्या ट्रेनिंगसाठी वेगळ्या वेगळ्या ट्रेडमधलं अशा ट्रेड आपल्याकडं 14 आहेत. त्या 14 ट्रेडमध्ये 173 लोकांचं सिलेक्शन झालं आणि त्यांना स्वतः मी पत्र दिली, त्यांच्याशी मी बोललो आणि त्या दृष्टिकोनातून हे 6 महिन्याचं ट्रेनिंग हे कंप्लीट करतील आणि नोकरीसाठी पण त्यांना प्राधान्यानं ह्यांना कुठेही वेकन्सी असेल तर प्राधान्य ह्यांना द्यावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही ताबडतोब ती जी आम्ही एपिसोड प्रोग्राम त्याचं काढू त्या पद्धतीने त्यांना नोकऱ्याही मिळण्याची एक हमी देण्याचा निश्चित आमचा प्रयत्न असेल. त्यामुळं जे जे सिलेक्ट झाली मुलं त्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो. जी मुलं सिलेक्ट नाही झाली त्यांना पुढे त्यांना शुभेच्छा देतो, कारण 6 महिन्यानंतर परत आणखी सिलेक्शन टीम तयार होईल, आणखी परत असे कॅम्प घेतले जातील आणि उरलेल्या मुलांनाही मोका देण्याची जाणकारी. कारण ह्यामध्ये स्टायपंड आहे, प्रत्येकाला 10,000 आहे, 8,000 आहे, काय काय ट्रेडना 10,000 आहे, काय काय ट्रेडना 8,000 आहे, असा हे पगार यांना मिळणार आहे. आणि 6 महिन्याचं ट्रेनिंग कंप्लीट करायचं आहे. नगरपालिका त्यांना सर्टिफिकेट देईल आणि ते सर्टिफिकेट पुढं त्यांच्या लाईफमध्ये नोकरीसाठी चांगला उपयोग पडेल ह्या दृष्टिकोन हा उपक्रम राबवला. मी आमचे गुप्ता साहेब, आपले आयुक्त आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करेन की हा कार्यक्रम सुंदर असा इथे राबवला गेला आणि निश्चितच हा कार्यक्रम जर सगळ्या महाराष्ट्रात राबवला तर निश्चितच बेरोजगारी दूर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्या दृष्टिकोनावर प्रामुख्यानं प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम राबवून मुलांना सहकार्य करून त्यांना एक सर्टिफिकेट दिलं पाहिजे की जेणेकरून पुढं मागं कुठं वेकन्सी निघाल्या त्यामध्ये त्यांना नोकरी मिळेल. तेवढंच मी त्यांना सांगतो. परत एकदा या शिबिराच्या माध्यमातून गुप्ता साहेबांना, सर्व टीमला आणि सर्व जे विद्यार्थी आले तिथं त्यांचे पालक आले त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.